विधानपरिषद निवडणुकीत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय संघर्षाचा निकाल आज हाती आलाय. विधानपरिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे कोणत्या उमेदवाराचा पराभव होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. त्यामध्ये भाजपकडे संख्याबळ असल्यानं भाजपचे पाचही उमेदवार विजयी होतील असा विश्वास भाजपच्या नेत्यांना होता. तर महायुती म्हणूनही आमचे सर्व 9 उमेदवार जिंकतील असा दावाही भाजपच्या नेत्यांकडून केला जात होता. भाजपसह महायुतीच्या नेत्यांनाही या विजयाचा विश्वास होता. त्यानुसार महायुतीच्या सर्वच 9 उमेदवारांचा विजय झालाय. तर महाविकास आघाडीच्या 2 उमेदवारांचा विजय झालाय. शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील पराभूत झालेत. विधानपरिषदेच्या 11 जागांसाठी उभे असलेल्या 12 उमेदवारांपैकी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांच्यात नेमकं कोण विजयी होणार याची उत्कंठा लागून राहिली होती. अखेर मिलिंद नार्वेकर यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली असून शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झालाय. या निवडणुकीत काँग्रेसची 8 मतं फुटल्याचं प्रथमदर्शनी दिसून येते. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा भाजप महायुतीचा वरचष्मा दिसून आला. विधानपरिषदेचे 11 विजयी उमेदवारांची यादी आहे. भाजपचे विजयी उमेदवार योगेश टिळेकर, पंकजा मुंडे भाजपा, परिणय फुके भाजपा, अमित गोरखे भाजपा, सदाभाऊ खोत भाजपा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार भावना गवळी शिवसेना शिंदे गट, कृपाल तुमाने शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजेश विटेकर राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवाजीराव गर्जे राष्ट्रवादी अजित पवार गट, काँग्रेस विजयी उमेदवार प्रज्ञा सातव काँग्रेस, शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर शिवसेना ठाकरे गट. दरम्यान शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीत पराभव झाला आहे. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून समर्थन पुरस्कृत उमेदवार होते. मताचं गणित कसं होतं तर भाजपला आपले पाचही उमेदवार निवडून आणण्याचा विश्वास असला तरी पहिल्या पसंतीची 3 मतं त्यांना कमी पडत होती. मात्र त्यांच्या उमेदवारांना ती मतं मिळाली असून भाजपचे पाचही उमेदवार विजयी झाले. शिंदे सेनेचे 2 उमेदवार रिंगणात होते. त्यांचे 39 आमदार असून त्यांना 10 अपक्ष आमदारांचा पाठिंबा असल्यानं तेही सुस्थितीत होते. त्यांचेही दोन्ही उमेदवार विजयी झालेत. शेकापचे जयंत पाटील यांच्या स्वतःच्या पक्षाचा एकच आमदार होता. त्यांना शरद पवार गटाने पाठिंबा दिल्याने त्यांचे 15 आमदार सभागृहात होते. त्यामुळे जयंत पाटील यांच्याकडे 16 मतं होती. जयंत पाटील यांना विजयासाठी आणखी 7 मतांची जुळवाजुळव करावी लागणार होती, पण त्यांना 7 मतांची जुळवाजुळव करणं शक्य झालं नसल्याचं दिसून येतंय. अजित पवार गटाचे 39 आमदार सभागृहात आहेत. त्यांना आणखी 7 मतं हवी होती आणि काही अपक्ष, लहान पक्ष आणि काँग्रेसमधील 3 मतांच्या भरवशावर त्यांचं गणित अखेर जुळलं. तर उद्धव सेनेकडे 15 आमदार आहेत. त्यांना त्यांच्या मिलिंद नार्वेकरांना आणखी 8 मतं हवी होती. निवडणूक निकालानंतर त्यांना ही मतं मिळाल्याचं स्पष्ट झालंय. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.